सतरा वर्ष गटामध्ये चुरशीच्या अंतिम फुटबॉल सामन्यात न्यू होरायझन स्कूलनं शिवराज स्कूलला टाय ब्रेकरवर तीन एक असं नमून विजेतेपद मिळवलं. तर चौदा वर्षाखालील गटात सर्वोदया स्कूलनं गडहिंग्लज हायस्कूलला एक शून्य असं हरवून अजिंक्यपद पटकावलं. होरायझनचा वीर पाटील, सर्वोदयाचा समर्थ सुतार यांनी चौफेर खेळ करून स्पर्धावीरचा बहुमान मिळवला. गेले तीन दिवस शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावरील या स्पर्धेत बावीस संघांनी सहभाग घेतला होता. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत हत्ती-कोले-षण्मुगम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेचं यंदाचं चौदावं वर्ष होतं. सतरा वर्षाखालील अंतिम सामन्यात मागील विजेत्या शिवराज स्कूलला होरायझन स्कूलनं झुंजार खेळ करून गोल शून्य बरोबरीत रोखलं. टायब्रेकरमध्ये होरायझनचा हुकमी गोलरक्षक वीर पाटीलनं शिवराजच्या खेळाडूंचे दोन पेनल्टी फटके अडवून विजयात मोलाचा वाटा उचलला. होरायझनच्या वीर पाटील, ओमकार चौगुले, समर्थ कापसे यांनी तर शिवराजच्या केवळ अखिलेश कुराडेलाच गोल करता आला. चौदा वर्षाच्या अंतिम सामन्यात सर्वोदया स्कूलचा भरवशाचा खेळाडू साई कडूरकरच्या निर्णायक गोलच्या जोरावर शिवराज स्कूलला एक शून्य असं हरवून विजेतेपद साकारलं. गडहिंग्लज हायस्कूलच्या अनुप विटेकरी, समर्थ कुराडेची लढत अपुरी ठरली. गडहिंग्लज युनायटेडचे संचालक संभाजी शिवारे, डॉक्टर राकेश बेळगुद्री यांच्या हस्ते विजेत्या आणि उपविजेत्यांचा गौरव झाला. ज्येष्ठ खेळाडू महादेव पाटील, अनिल चौगुले, सचिन बारामती, रोहन साळोखे, किरण कावणेकर, सौरभ जाधव यावेळी उपस्थित होते. प्रशिक्षक दीपक कुपन्नावर यांनी प्रास्ताविकात स्पर्धेचा आढावा घेतला. स्पर्धा समन्वयक श्रवण जाधव, सुश्रुत सासने यांचा सत्कार झाला. सूरज कोंडुस्कर, सागर पोवार, सूरज हनिमनाळे, अमर गवळी, सर्वेश मोरे, अवधूत चव्हाण यांनी पंच म्हणून काम पाहिलं. दरम्यान उपांत्य फेरीत सर्वोदया स्कूलनं शिवराजला टायब्रेकरवर नमून अंतिम फेरी गाठली होती.